Tasty food by मीनूमध्ये मी मीनाक्षी तुमचं सर्वांचं पुन्हा खूप खूप स्वागत करते आणि आज आपण एक आणखी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. तर चटणीचा प्रकार आहे, दोन चटण्या बनवणार आहोत वेगवेगळ्या, एक टिकणारी आणि एक लगेच खावी लागणारी. तर हिवाळ्यात भरपूर प्रमाणात आपल्याला ह्या मिरच्या उपलब्ध असतात, ज्या ओल्या लाल मिरच्या आहेत आणि खूप छान याची चटणी लागते आणि रंगही तितकाच सुंदर याचा दिसतो आणि तितकीच चवीला सुद्धा ही चटणी खूप छान लागते. खूप जास्त ह्या मिरच्या तिखट नसतात. तर ह्या अशा मिरच्या एक आपण व्हराडी ठेचा बनवणार आहोत याचा, जो की टिकणारा असेल, आणि एक साधी चटणी बनवून दाखवणार आहे. तर दोन्ही प्रकार छान होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अतिशय चवीला उत्तम अशी तोंडी लावणं म्हणून आपण याचा वापर करणार आहोत चटणीचा. तर मी सुरुवातीला मिरच्यांची देठं काढून घेतलेली आहेत आणि आता आपण त्या मिरच्या ज्या आहेत त्या स्वच्छ धुवून घेतो आहे. तर हिवाळ्यात खरं तर भरपूर, मी नेहमीच म्हणते की खूप जास्त भाज्या उपलब्ध असतात आणि त्यापैकीच एक आणखीन आपल्याला ही मिरची असते ही उपलब्ध असते. मग ही आपल्याला एक ते दीड किंवा दोन महिने सुद्धा आपण ही चटणी साठवून ठेवू शकतो आणि फ्रीजमध्ये ती राहते आणि आपल्याला करून ठेवता येते. तर अशी ही चटणी आपण आज शिकणार आहोत. तर मिरच्या आपण आता निथळत ठेवलेल्या आहेत आणि आता एक स्वच्छ पांढरा कापड घेणार आहोत आणि त्यात ह्या मिरच्या ठेवणार आहोत आणि त्याचं पाणी जे आहे ते काढून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण बाहेरचं पाणी कुठलंही यात राहायला नको आणि आपली जी चटणी आहे ती जास्तीत जास्त दिवस टिकावी यासाठी आपण हा ही जी प्रोसेस आहे ही महत्त्वाची आहे. तर आपण सर्व मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या केलेल्या आहेत आणि आपण चिरताना सुद्धा ती एक एक मिरची घेऊन पुसून आपण त्या चिरतो आहे, म्हणजे पाणी राहण्याचा इथे काहीच हे नाही. पाणी जर राहिलं तर मग खराब होऊ शकतं, तर आपण खबरदारी म्हणून आपण ती अजून एकदा पुसून घेतोय. तर आता छान सर्व मिरच्यांचे आपण बारीक तुकडे करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता रंग आणि किती सुंदर ह्या मिरच्या दिसतात. तर आता आपण हे सर्व बारीक तुकडे जे केलेले आहेत ते आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकतोय. अर्ध एक लिंबू आपल्याला लागणार आहे, ते सुद्धा आपण घेतलेलं आहे आणि सात ते आठ लसूण पाकळ्या, सात आणि एक टेबलस्पून आपण जिरं घेतोय. लसूण जेवढा जास्त घ्याल तितकी ही चटणी छान लागते, त्यामुळे लसूण असा चवीला छान लागतो. तर तो आपण अगदी मिरच्या कमी जरी असल्या तरी आपण लसूण जास्त घेतलेला आहे, सात ते आठ पाकळ्यांपेक्षाही जास्त लसूण आहे. आणि आता चवीपुरता आपण यात मीठ घालून घेणार आहोत. तर मीठसुद्धा थोडं जास्त असलं तर टिकण्यास मदत होईल ही आपली चटणी जी आहे ती. आणि आता आपण टाकतोय ते म्हणजे एका लिंबाचा रस. तर एका लिंबाचा रस भरपूर निघतो, तर संपूर्ण र एका लिंबाचा रस आपल्याला घालायचा आहे यात. तर लिंबू आपण पिळून घेऊया आणि तर लिंबू यासाठी घालायचा आहे की चव उत्तम लागते आणि टिकण्यास सुद्धा मदत होते, म्हणजे दोन्ही गोष्टी यातून साध्य होतात. तर आता लिंबूचा रस सुद्धा आपला टाकून झाला आहे आणि आता आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर ही पेस्ट जी आहे आपली ती रेडी झालेली आहे. अशी छान पेस्ट, ओलसर पेस्ट आपल्याला करायची आहे. तर अशीच असते आपल्या वऱ्हाडी ठेच्याची पेस्ट. तर ही आता पेस्ट आपण एका वाटीत काढून घेणार आहोत. तुम्हाला जर लगेच खायची नसेल तर तुम्ही एका भरणीत ही भरून ठेवू शकता. आठ ते दहा दिवस बाहेरही याला काही होणार नाही. आणि जर महिनाभर खायची असेल तर मग त्याला आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आता पुन्हा आपण दुसरा प्रकार करून बघणार आहोत. तर दुसऱ्या प्रकारात आता मी इथे मिरच्या ज्या आहेत त्या बारीक कट करून घेते आहे आणि दोन ते तीन मिरच्यांची ती चटणी तुम्हाला मी करून दाखवणार आहे. तर सर्व मिरच्या आपण बारीक करून घेऊया आणि आणि आता आपण गॅसवर तवा ठेवणार आहोत आणि त्यात टाकून घेऊया तेल थोडंसं आणि तेलात आपण ह्या मिरच्या ज्या आहेत ह्या शेकून घेणार आहोत. तर हा सुद्धा एक वेगळा प्रकार या चटणीचा तयार होतो आणि खूप छान हा सुद्धा प्रकार लागतो. दोन्ही चटण्या चवीला खूप जास्त छान लागतात. तर तेलात व्यवस्थित आपण या मिरच्या भाजून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण ठेच्याला मिरची भाजतो त्याप्रमाणे ही मिरची छान व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता त्यात ज्या ज्या वस्तू लागणार आहेत आपल्याला त्या टाकूया आपण. सुरुवातीला मी इथे टाकते आहे शेंगदाणे. तर शेंगदाणे आपण एक टेबलस्पून घेतले आहेत आणि कारण मिरच्याचे तुकडे आपल्याजवळ जेवढे आहेत त्या प्रमाणात त्याच्यात थोडं कमी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. जर तुम्हाला जास्त आवडत असतील शेंगदाणे तर तुम्ही जास्त सुद्धा घेऊ शकता आणि कमी आवडत असतील तर कमी सुद्धा घेऊ शकता. आणि अर्धा टेबलस्पून आपण घेणार आहोत ते म्हणजे जिरं आणि जिरं सुद्धा आता छान व्यवस्थित भाजून घेऊया. तर ह्या सगळ्या गोष्टी छान व्यवस्थित भाजायच्या आहेत आपल्याला. शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित भाजायचे आहे, कच्चे राहायला नको. तेलात व्यवस्थित फ्राय करून घेऊया या सगळ्या गोष्टी आणि त्यानंतर आणखीन जे मसाले यात पडणार आहेत ते टाकून घेऊया आपण. तर आता आपण इथे लसूण पाकळ्या मी टाकते. इथे सुद्धा लसूण पाकळ्या आपण थोड्या घेणार आहोत, म्हणजे आपल्या तीन मिरच्या होत्या ह्या आणि आपण त्याच्यासाठी सात त्या सहा ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर लसूण थोडा जास्तच आपल्याला लागणार आहे, याही पेक्षा जास्त घेतला तरी काहीही हरकत नाही, चवीला उत्तमच लागतं. तर आता लसूण सुद्धा थोडासा भाजून घेणार आहे, खूप जास्त नाही. आणि हिरव्या मिरच्या व्यव-, ज्या लाल मिरच्या आहेत त्या व्यवस्थित भाजून घेऊया. थंड झाल्यावर आपण मिक्सरमध्ये हे वाटण टाकणार आहोत आणि यात आता आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे चवीपुरतं मीठ.
तर आता चवीपुरतं मीठ आपण घालून घेऊया आणि मिक्सरला हे छान सगळं व्यवस्थित बारीक करून घेऊया. खूप जास्त बारीक हे होणार नाही कारण यात ओलावा थोडा कमी होऊन जातो, मॉइश्चर. तर अशा पद्धतीनं हे जाडसर ही चटणी वाटल्या जाते आणि यात आपण टाकतोय ते म्हणजे लिंबूचा रस वरून. तर लिंबूचा रस ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही टाका किंवा नको असल्यास टाकला नाही तरी चालेल. तर ह्या दोन्ही चटण्या मस्त रेडी झाल्या आहेत, तुम्ही सुद्धा करून बघा.